कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम
राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संतन की जय. समचरण सरोजं सान्द्रनीलाम्बुदाभं जगन्हितपाणिमण्डनं मण्डनानां अरुणतुलसीमाला कन्दरं कैजनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिन्तयामि. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंदरूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पुण्यकीर्ती. दयांचे केले स्मरण होय सकळ विद्येंचे अधिकरण, तेचे बंधुनी श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कार.
नमस्कार आता.
गुरु दाविलिया वाटा, येवोनी विवेक तीर्थ तटा, भगोनी मळकटा बुद्धीचा देव. प्रवचन रूपी सेवेकरता निवडली निवडी ज्ञानेश्वरी ज्ञानेच गीते. भगवान श्री ज्ञानोबाराय म्हणतात, गुरूंनी जी वाट दावली दाखवली त्या वाटेनं जर गेलं तर तो साधक, तो भक्त, तो जीव मोक्षपदापर्यंत नवे नवे परमात्मा स्वरूप झाल्याशिवाय राहत नाही. परंतु गुरु जी वाट दाखवतात ती वाट दाखवत असताना विवेक तीर्थाच्या तटावरती आपल्याला नेऊन ठेवतात. कारण गुरूंच्या ठिकाणी सार आणि आसार याचा बोध झालेला असतो आणि तोच बोध गुरु आपल्याला विवेकाच्या रूपाने देत असतात, म्हणजे विचाराच्या रूपाने देत असतात. वास्तविक पाहता प्रत्येक जीव विचार करतोच, विचार करत नाही असा एकही मनुष्य नाही. प्रत्येक जीव विचार करतो, पण विचार करत असताना सार्थ विचार, सद्विचार त्याच्या बुद्धीमध्ये येत नाही आणि तो सार्थ विचार, सद्विचार फक्त गुरुच दाखवतात, इतर कोणीही दाखवू शकत नाही.
माणसाकडे बुद्धी आहे, पण त्या बुद्धीमध्ये सद्विचार नाही. ती बुद्धी, त्या बुद्धीवर आवरण आलेलं असतं. आवरण म्हणजे अज्ञान आलेलं असतं आणि अज्ञानामुळे तो जीव भ्रांत झालेला असतो, त्याला भास झालेला असतो आणि त्या भासामध्ये, त्या भ्रांतीमध्ये तो जीव जगत असतो. आणि ती भ्रांती घालवण्याकरता गुरु त्याला विवेक दाखवतात, म्हणजे विचार दाखवतात. कारण गुरु हा एकमेव पर्याय जीवाकडे आहे का तो परमात्म्याशी एकरूप करणार. गुरुशिवाय परमात्मा स्वरूप दाखवणारा दुसरं कोणीच नाही. कारण नाथ महाराज एके ठिकाणी म्हणतात, संताविना प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही.
से वेद
संत गुरु म्हणजेच संत, गुरु म्हणजेच संत. आणि संत गुरु आपण ज्यांना म्हणतो ते कोण आहेत, तर ते साक्षात भगवान परमात्म्याचं स्वरूप आहे. माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणाची देव होय गुरु.
प्रेमभाव आपणाशी देव होय
तोच परमात्मा गुरु रूपाने आपल्यापर्यंत येतो आणि तोच परमात्मा आपल्याला त्या जीव या संसारातून, या भ्रांतीतून मुक्त करतो. आणि म्हणून एके ठिकाणी महाराज माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरु विन देव दुजा पाहता नाही त्रैलोकी.
गुरु हा प्राण विसावा माझा.
गुरु हा सुखाचा सागर, गुरु हा प्रेमाचा आगर, गुरु हा धैर्याचा डोंगर कदा काळी डळमळेल. गुरूंना कुठल्याही प्रकारची भीती राहत नाही. गुरु डळमळ करत नाही, शिष्य डळमळ करतात, पण गुरु कधी डळमळ करत नाही. कारण गुरु त्या बोधापर्यंत गेलेले असतात, म्हणून ते कधीही डळमळत नाही. शिष्य मात्र, इतर जीव मात्र डळमळल्याशिवाय राहत नाही. आणि ती शिष्याची डळमळ, डगमग थांबवण्याकरताच गुरु येत असतात. म्हणून माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, गुरु विन देव तुझा, गुरुशिवाय दुसरा देवच नाही, गुरुच देव आहे. मग गुरुच देव आहेत, परंतु गुरु देव आहे हे समजण्याकरता गुरूंनी त्याला विवेक सांगितला पाहिजे, विवेकाच्या बोधावर त्याला आणलं पाहिजे. विवेक म्हणजे काय, तर विचार करण्याची क्षमता त्याच्यामध्ये आणली पाहिजे. आणि गुरु तेच करतात, त्याला विचार करण्याची क्षमता त्याच्या बुद्धीमध्ये आणत असतात. विचार सार काय आहे, आसार काय आहे, सत्य काय आहे, असत्य काय आहे, हित कशात आहे, अहित कशात आहे, नीती काय आहे, अनीती काय आहे, धर्म काय आहे, अधर्म काय आहे, हे जे ज्ञान करून देतात तेच गुरु असतात.
आणि मग ते गुरु आपल्याला या विवेक तीर्थामध्ये बुद्धीचा मळ धुवून काढतात. विवेक तीर्थामध्ये बुद्धीचा मळ धुवून काढतात. आणि एकदा का बुद्धीचा मळ गेला की तो जीव, तो साधक जीवदशा सोडून शिवदशेला प्राप्त होत असतो. आणि म्हणून त्याच्या बुद्धीचा मळ काढणं गरजेचं असतं आणि तो मळ काढण्याचं काम सद्गुरू करत असतात. सद्गुरू शिवाय या संसारातून, या भवसागरातून, आत्ताच महाराजांनी सांगितलं की चतुरतो शिरोमणी गुणलावण्याची खाणी, गुरु त्याला बाहीला धरून वर उचलत असतात या संसारात बुडत असताना. कारण का बुडतो तर बुद्धीला भ्रम झालेला आहे, तो या संसाराला सुख मानतो, या संसारातच सुख मानतो, आणि या संसाराला सुख मानल्यामुळं, भ्रांत झाल्यामुळं, त्या अज्ञानामुळं त्याच संसारात तो राहत असतो.
त्याच्यातूनच प्रयत्न करतो तो वर निघायचा.
जसं बेडूक आहे, बेडूक चिखलामध्ये राहतो आणि तो त्याला असं वाटतं का चिखलातच सुख आहे, परंतु तसं नाही. या संसारात सुख नाहीच, परंतु आपल्याला सुखाचा भास झालेला आहे, सुखाची भ्रम झालेला आहे आणि म्हणून आपण त्या संसारात नेहमी सुख पाहतो. वास्तविक पाहता संसाराची व्याख्या करत असताना माऊली ज्ञानोबाराय म्हणतात की हा संसार असा आहे, हा दुःखरूप आहे आणि या संसारामध्ये प्रत्येकाच्या बुद्धीमध्ये आशा लागलेली आहे आणि आशेच्या जीवनामध्ये तो जगत असतो. सुखाची आशा ही प्रत्येक जीवाला आहे. तसे आशा सात पाश सांगितले, पण महत्वाचा पाश आहे तो आशा पाश. आणि आशा अशी आहे, आशा म्हणजे अपेक्षा, इच्छा. मग ती आशा अपेक्षा माणसाची वाढत राहते, परंतु त्या आशेतून त्याला सुख कधीच प्राप्त होत नाही. कारण आशा अशी आहे का ती दुःखाला जन्म देणारी आहे. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, आशा जैशी दुःखाते व्याली निंदा दुरीते. आशा ही दुःखाला जन्माला घालणारी आहे आणि म्हणून आशा रहित जीवन जगलं पाहिजे. आणि ते आशारहित जीवन कसं जगायचं ते सद्गुरू ज्ञान करून देत असतात. आणि म्हणून माऊली ज्ञानोबा म्हणतात, गुरु दाविली या वाटा येवोनी विवेक तीर्थ तटा. विवेक तीर्थ तटावर येऊन बुद्धीचा मळ धुवून काढून ते त्या साधकाला, त्या जीवाला जीवदशा सोडून शिवदशेला प्राप्त करून देतात. आणि म्हणून आशा असणारे सद्गुरू आज गुरुपौर्णिमा म्हणजे काय, तर त्या सद्गुरूंची पूजा करणं, त्यांची आज्ञा पाळणं, त्यांनी जे विचार दिलेत त्या विचारावर आरूढ होऊन भगवत भक्ती करणं, भगवत स्वरूप होणं, जीवदशा घालवून शिवदशेला प्राप्त होणं म्हणजेच गुरुपौर्णिमा आहे. आणि सद्गुरूंना देखील हेच अपेक्षित असतं की ज्या साधकाला मी जो विचार दिलेला आहे त्या विचारावर आरूढ होऊन त्यानं भगवत स्वरूप व्हावं, सुखी व्हावं, मोक्षाला प्राप्त व्हावं. मोक्ष म्हणजेच सुख आहे आणि सुख म्हणजेच मोक्ष आहे. या सुख आणि मोक्ष वेगळं नाही. महाराज लोक नेहमी सांगतात की मोक्ष मोक्ष मोक्ष, पण मोक्ष म्हणजे काय? तर मोक्षाचे चार प्रकार सांगितले जातात मग मोक्षाचे, सलोकता, समीपता, सायुज्यता, स्वरूपता. पण हे चारही स्वरूप ज्याच्या ठिकाणी प्राप्त होतात त्याला म्हणतात भगवत स्वरूप. आणि असं भगवत स्वरूप प्राप्त करून देणारे ते फक्त सद्गुरू असतात. म्हणून अशा सद्गुरूंच्या चरणी नतमस्तक होऊन मी माझी सेवा या ठिकाणी पूर्ण करतो. कारण बोलण्याकरता काहीतरी विचार करावा लागतो आणि विचार करून बोलणं, कारण माणसाने विचार करून बोलावं, बोलून विचार करण्यापेक्षा विचार करून बोललेलं नेहमी चांगलं असतं. आणि म्हणून या ठिकाणी मी काही विचार ऐकण्याकरता आलो होतो, श्रवण करण्याकरता, पण बाबांनी आज्ञा केली. बाबांच्या आज्ञेला कारण नाही म्हणता येत नाही. म्हणून या ठिकाणी मी गुरु दाविलिया वाटा येवोनी विवेक तीर्थतटा धुवोनी मळकटा बुद्धीचा तिने, या ओळीवर माझ्या बुद्धीप्रमाणे मला जे काही बोलता आलं ते मी गुरूंच्या कृपेनं बोलण्याचा प्रयत्न केला. झालेली सेवा भगवंताच्या चरणी, सद्गुरूंच्या चरणी समर्पित करतो आणि माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सद्गुरु इंगळे बाबा की जय, सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय, सच्चिदानंद श्रीपाद रामदास बाबा की जय.
जय.